ज्या ज्यावेळी समाजामध्ये नैराश्याचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले त्या त्यावेळी ईश्वराने ती दूर करण्यासाठी काही लोकांना समाजामध्ये पाठवून नैराश्य आणि भीती दूर केली, हे आपण अगदी पुरातन काळापासून बघत आहोत. असेच काहीसे कार्य सध्याच्या कोरोनाच्या काळामध्ये अचलपूर व परतवाडा या जुळ्या शहरातील 50 वैद्यकीय अधिकारी मंडळी आणि सामाजिक सद्भावना मंच यांच्या माध्यमातून करताना दिसत आहे. संपूर्ण निस्वार्थ आणि समर्पण भावाने कार्य करणारे आजकाल अगदी क्वचित बघायला मिळतात. असेच काहीसे कार्य ही सर्व वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी करीत आहेत. गेल्या 1 जूनपासून अचलपूर आणि चांदूर बाजार तालुक्यातील बहुतांश गावामध्ये जाऊन तेथे मोफत तपासणी व मोफत औषधोपचार ही डॉक्टर मंडळी करीत आहे. एवढेच नाही तर काही गंभीर आजारांचे निदान झाल्यास अशा रुग्णांना पुढील तपासणी व उपचाराकरिता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अमरावती येथे पाठवून तेथे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री आरोग्य योजनेच्या अंतर्गत त्यांच्यावरती मोफत उपचार करण्यात येत आहेत. कोरोना रुग्णांची संख्या कमी झाल्यामुळे आता या सर्व वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींनी आपला सेवेचा मोर्चा मेळघाटाकडे वळविला आहे.
जिल्हा परिषद शाळा या चोरणी येथे एकदम उत्कृष्ट असे आयोजन होते, शिस्तबद्ध असे सगळं नियोजन होते आणि खास म्हणजे इथं जे रुग्ण बाहेर गावून आलेले होते ते खूप सारे होते. या लोकांनी गेल्या 10 दिवसापासून अक्षरशः डोळ्यात तेल टाकून एवढी मेहनत घेतली आयोजकांनी की यांनी 40 गावांमध्ये या अभियानाबद्दल या आजच्या कार्यक्रमाचं पॉम्पलेटसुद्धा नेले. या लोकांनी ऑटो आणि माईकद्वारे ऑटो पण फिरवले. एवढी मेहनत घेतली की आज आपल्याला ते दिसून आलं की इथं भरपूर सारे असं होते की खूप सारे गोरगरीब पेशंट आले आणि त्यांना इथं जवळपास तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली आणि मोफत औषधी वाटपसुद्धा केले. काही आम्हाला इथं कुपोषित बालकं पण आढळली. काही काही पेशंट एवढे गंभीर होते म्हातारे की त्यांचे आजारच नव्हते. काहींना सिस्ट होतं, काहींना कार्सिनोमा पण डायग्नोसिस होतं. त्यांना पुढील तपासणीसाठी सुपर स्पेशालिटी अमरावतीला पाठवलं. आणि आम्ही ठरवलं आहे सामाजिक सद्भावना मंचाचं की गेल्या या वर्षात आम्ही पूर्ण मेळघाटचे 318 गावं या सेवेद्वारे पूर्ण करणार आहोत. यासाठी आम्हाला सर्वांचा आशीर्वाद हवा. ईश्वराचं हे कार्य आहे. सर्वांनी पक्ष, जात, पात, गोर गरीब सर्व विसरून या ईश्वर कार्यासाठी एकत्र राहावे अशी माझी मनापासून विनंती आहे. धन्यवाद.
मेळघाटामध्ये या उपक्रमाची सर्वात जास्त गरज आहे. मेळघाटामध्ये कुपोषण, अंधश्रद्धा, ॲनिमिया, सिकल सेल, महिलांचे मानसिक आजार व महिलांच्या मासिक पाळीचे आजार याबद्दल समुपदेशन या सर्व समस्यांवर या वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींनी एकत्रितरित्या कार्य करण्याचे ठरविले आहे. मेळघाटामधील सर्व 318 गावे या मिशन मेळघाट अभियानाअंतर्गत समाविष्ट करून येथील रुग्णांना मोफत वैद्यकीय सेवा व मोफत औषधोपचार करण्याचा निर्धार या सर्व वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींनी केलेला आहे.
ते सामाजिक सद्भावना मंचद्वारे जे डॉक्टर आलेत आणि त्यांनी मुक्त शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये सेवा दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहो.
सामाजिक सद्भावना मंच या अंतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या आयोजनामध्ये अनेक डॉक्टर लोकांनी उत्स्फूर्त आणि निस्वार्थ सेवा देऊन चुरणी आणि चुरणीच्या परिसरातील अनेक रुग्णांना एक महत्वाची रुग्णसेवा देऊन इथे मोठं कार्य केलेलं आहे आणि या कार्यामध्ये अनेक जणांनी सहभाग घेऊन हजारो लोकांचा फायदा झालेला आहे.
हा उपक्रम संपूर्ण Maharashtra राज्यासाठी आदर्श ठरत आहे. समाजाच्या सर्व स्तरांवरून या डॉक्टर मंडळींच्या कार्याची स्तुती होत आहे.
सामाजिक सद्भावना मंच की ओर से कार्यक्रम रखा गया है, मुफ्त आरोग्य शिविर। हमारे गांव के लोगों को और आजू बाजू के 40 गांव के लोगों यहाँ पे बहुत प्रतिसाद दे रहे हैं और उसके साथ में आरोग्य सेवा का लाभ उठा रहे हैं।
सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्राच्या वतीने आतापर्यंत अचलपूर व चांदूरबाजार तालुक्यातील 50च्या वर गावातील हजारो रुग्णांनी निशुल्क निस्वार्थी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळात आर्थिक परिस्थिती बेताची असताना अचलपूर येथील 56 डॉक्टरांची टीम मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात आज चुरणी येथे आपल्या शिबिर मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात आली आहे. त्या सर्व सेवेकऱ्यांचं व तज्ज्ञ लोकांचं मी आभार व्यक्त करतो. मेळघाटसारख्या आदिवासी भागात, दुर्गम भागात आदिवासी लोक यांचा लाभ घेत आहे. आज या शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळत असून भविष्यात देखील असे शिबिर आयोजित करावे अशी मी आयोजकांना विनंती करतो.
विदर्भ न्यूजकरिता चुरणी येथून मारुती पाटणकर यांचा हा वृत्तांत.